शेगाव स्थानक परिसरात अपघाताची घटना, चालकाचा पळून जाण्याचा प्रयत्न, दुचाकीस्वार जखमी, नागरिकांच्या सतर्कतेमुळे वाहन पोलिसांच्या ताब्यात. आज दुपारी साधारणतः अडीच वाजण्याच्या सुमारास शेगाव स्थानक परिसरात एक गंभीर घटना घडली. लोणार येथून शेगाव दर्शनासाठी आलेल्या एका भाविक जोडप्याने खाजगी वाहन भाड्याने घेतले होते. मात्र सदर वाहनाचा चालक अत्यंत बेदरकारपणे वाहन चालवित होता. याच बेफिकिरीमुळे स्थानक परिसरातील एक दुचाकीस्वाराला कट मारून तो जखमी झाला. अपघात घडल्यानंतर संबंधित चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका सजग नागरिकाने तात्काळ त्या वाहनाचा पाठलाग केला आणि आठवण धाब्यासमोर त्यास अडवण्यात यश मिळवले. घटनेची माहिती मिळताच शेगाव पोलीस ठाण्यात संपर्क साधण्यात आला. घटनेची गंभीरता लक्षात घेता पोलीस निरीक्षक नितीन पाटील तात्काळ घटनास्थळी पोहोचले. मात्र तोपर्यंत वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. सध्या संबंधित वाहन शेगाव पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस अधिक निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकात संतापाची भावना असून अशा बेफिकीर चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. सुदैवाने जखमी दुचाकीस्वाराची प्रकृती स्थिर आहे, अशी माहिती अपघातानंतर उपस्थित नागरिकांनी दिली. शेगाव शहरात सण, उत्सव किंवा धार्मिक कार्यक्रमाच्या काळात मोठ्या प्रमाणावर भाविकांची वर्दळ वाढते. अशावेळी वाहतूक आणि सुरक्षेच्या दृष्टीने अधिक दक्षतेने कार्यवाही होणे गरजेचे असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. Yuva Kranti News, Shegaon.